त्या ठिकाणी दूषण देऊन काही उपयोग नाही. कोणत्याही परिस्थितीत नौदलाला बदनाम न करता PWD बांधकाम खात्याने केलेला भ्रष्टाचार उघडकीला आला पाहिजे. या महाराष्ट्रात आणि देशामध्ये अलीकडच्या काळामध्ये ज्या ज्या इमारती, पूल आणि रस्ते बांधण्यात आले त्यामध्ये सुमार दर्जा देशातल्या जनतेच्या लक्षात आलेला आहे. आणि आता आम्ही सगळ्यांनी महाराष्ट्राच्या आराध्य दैवताच्या पुतळ्याची परिस्थिती आता जाऊन पाहिली. दुर्दैव आहे की अशा पद्धतीची लोक महाराष्ट्रात राज्य करतायत. 45 किलोमीटरने वारे वाहिले म्हणून पुतळा पडला असं राज्याचे मुख्यमंत्री सांगतात. अहो, त्या दिवशी 28 किलोमीटर ताशी वेगानं वारं वाहत होतं, एकही झाड या भागातलं पडलं नाही. त्या ठिकाणी पुतळा पडला. पुतळा ज्या बाजूला वारा येत होता त्याच बाजूला जाऊन पडला. या सगळ्याची जबाबदारी PWDची आणि महाराष्ट्र सरकारची आहे, एकनाथ शिंदेची आहे, या राज्याच्या बांधकाम मंत्र्यांची आहे. आणि म्हणून स्वतंत्र चौकशी या घटनेची झाली पाहिजे. या भागातले मंत्री म्हणतात काहीतरी चांगलं घडायचं असेल, होय, एकच गोष्ट आता चांगली महाराष्ट्राच्या दृष्टीने होऊ शकते, ते म्हणजे या महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार महाराष्ट्रातली जनता गाडून देईल आणि पुन्हा जनतेचं रयतेचं राज्य आणण्याचा प्रयत्न महाराष्ट्रात आपण सगळे करूया. मी तुम्हा 72 मावळ्यांचं अभिनंदन करतो. एवढा प्रचंड पाऊस पडत असताना देखील तुम्ही पावसाची तमा न बाळगता या ठिकाणी थांबलात. या